नेहमी कार्यरत होता. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. हा एक जीवन
समाजातील ज्या विद्यार्थ्यांनी चांगलं काम केले, ज्या व्यक्तींनी चांगलं काम केलं, अशा व्यक्तींचा, मान्यवरांचा सत्कार आहे, गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार आहे. शेवटी कसं असते, प्रत्येकाने चांगलं काम केलं की त्याच्या पाठीवर कोणीतरी समाज एक आहे. आणि आताच डॉक्टर वानखेडे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे हा समाज खूप पर्सेंटेज वाईज मोठा नसला तरी एकत्रित आहे. आणि मी ओबीसीचा मंत्री झाल्यामुळे या ओबीसी समाजाचं श्री संत नरहरी महाराज आर्थिक विकास महामंडळ हे मी करू शकलो. अनेक दिवसापासून मागणी होती, अनेक वेळेस सरकारकडे याचे निवेदनं केली, हे केली, पण कसं असतं ते माझ्या हाताने ते व्हायचं होतं, म्हणून मी मंत्री झालो आणि डॉक्टर साहेब ते आपण करू शकलो. महामंडळ झालेले, त्याला आता निधी उपलब्ध झालेला आहे. लवकरच महामंडळाची जसं अभिजितने मागणी केली, आम्ही तुमचं नाव नक्कीच माननीय मुख्यमंत्र्यांकडे पाठवू आणि तुम्हाला या ह्याच्यामध्ये त्याचा प्रयत्न करू. या ठिकाणी काही ना काही चांगलं काम केलं म्हणून आहे. मी सर्व विद्यार्थ्यांना एकच विनंती करणार आहे, आज तुमचा गुणगौरव होणार आहे. आज समाजाचा तर्फे घरच्या लोकांनी जर आपला मान सन्मान केला तो अतिशय महत्वाचा असतो. आणि म्हणून एक तीन गोष्टी मी सांगेन, त्या आयुष्यात नेहमी लक्षात ठेवाव्या की आज तुमचा इकडे सत्कार होतोय कारण की तुम्ही चांगली आपल्या आई वडिलांना विसरू नका. आई वडील हे तुम्ही चांगल्या शाळेत जावं म्हणून वडील चांगलं जास्त मेहनत करतात. आई सकाळी तुम्ही उठले की तुमचा डब्बा तयार करून दे, तुमचे कपडे इस्त्री करेल, पण हा सत्कार तुमच्या आई वडिलांमुळे, म्हणून आई वडिलांना कधी विसरू नका.
एकनाथ शेठ बाविस्कर यांना हा award Saraswati Bhuvan commerce and arts इथे आपण या कार्यासाठी, त्याचबरोबर समाजात असलेल्या सगळ्याच बांधवांसाठी आपण नेहमी कटिबद्ध होता, यासाठी हा अवॉर्ड आपल्याला देण्यात येतोय. जीवन गौरव पुरस्कार येथे प्रदान करण्यात येतोय. आपली सामाजिक कार्याबद्दल असलेली तळमळ तसेच आपल्या सामाजिक कार्याची दखल घेऊन मराठवाडा तसेच सुवर्णकार शिक्षण प्रसारक मंडळ छत्रपती संभाजीनगर यांच्या वतीने हा पुरस्कार आपल्याला देण्यात. सिल्लोड पंचायत समिती संभाजीनगर येथे आपण संपूर्ण कार्यकाल केला. त्याचबरोबर नेहमी समाजासाठी आपण समाजात कार्यात आपण नेहमी सहभागी होतात, यासाठी हा खऱ्या अर्थाने हा पुरस्कार.
यानंतर श्री योगेसाठी खऱ्या अर्थाने हा जीवन गौरव, त्यांच्या आयुष्याची ही कारकीर्द इतकी वर्ष आपली सामाजिक कार्याबद्दल असलेली तळमळ व त्यासाठी आपण केलेला त्याग यासाठी आपल्याला सलाम. आणि यानंतर आपण वळणार आहोत पुढच्या उद्योग रत्न या पुरस्काराकडे. श्री संतोष शेठ धंद्याची कोणतीही पार्श्वभूमी नसताना स्वतःचं कर्तृत्व व हिमतीवर आपण एक यशस्वी ट्रान्सपोर्ट उद्योजक म्हणून आपण लॉजिस्टिक या माध्यमातून आपण उद्योग क्षेत्रात उत्तुंग भरारी घेत आपल्या यशस्वीतेची ही दखल घेऊन आज सुवर्णकार शिक्षण प्रसारक मंडळ यांच्या वतीने हा पुरस्कार आपल्याला देण्यात येतोय. वानखेडे यांना हा उद्योग रत्न पुरस्कार प्रदान करण्यात येतोय. यानंतरचा पुरस्कार श्री ज्ञानेश्वर प्रभाकर शेठ व हिमतीवर आपण इलेक्ट्रॉनिक अर्पण केलं, यश कीर्ती संपादन केली. अलून इलेक्ट्रॉनिक्स हे छत्रपती संभाजीनगर मधलं सर्वात मोठं इलेक्ट्रॉनिक शोरूम म्हणून मानलं जातं, त्याचे सुरू होतं. यानंतरचा खरं तर हा यानंतरचा जो पुरस्कार आहे हा खूप विशेष आहे, कारण महिला वर्गातील हा विशेष पुरस्कार जातो. सौ शोभा विठ्ठल बाविस्कर, एकदा जोरदार टाळ्या झाल्या पहिले महिला वर्गाकडनं, कारण आपण उद्योगधंद्याची कोणतीही पार्श्वभूमी नसताना स्वतःच्या आपल्या या कार्याला सलाम करण्यासाठी मराठा अहिर सुवर्णकार शिक्षक प्रसारक मंडळ छत्रपती संभाजीनगरच्या वतीने आपल्याला हा पुरस्कार देण्यात येतोय. महिला वर्गाकडनं जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. या संभाजीनगर यांच्या वतीने आपल्या पर्यटन क्षेत्रातील हा जोपासना सुद्धा घडवली आहे, यासाठी आम्ही नेहमी आम्हाला कौतुक आहे. मराठवाडा अहिर सुवर्णकार शिक्षक प्रसारक मंडळ एक उद्योग रत्न म्हणून आपल्याला हा पुरस्कार जाहीर करत आहे. मराठवाडा अहिर सुवर्णकार शिक्षक प्रसारक मंडळ छत्रपती संभाजीनगर यांच्या वतीने उद्योग रत्न म्हणून हा पुरस्कार आपल्याला देण्यात येतोय. सोनाजी पंत दादाराव संगीत विषयाबद्दल असलेली आवड, त्यासाठी केलेला त्याग आणि गायन क्षेत्रामध्ये ऑर्केस्ट्रा या माध्यमातून आपण गायक म्हणून सुरुवात केली. भक्तिभाव संगीत या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण अनेक यश संपादन केलं. त्यातून पाहिली आपली छायाचित्रीकरण फोटोग्राफी या विषयाची आवड बघता सिने टाळ्या झाल्या पाहिजे. यानंतरचा कलारत्न गौरव प्रत्येक कार्यक्रमात ओळखत असतो श्री अरविंद नथुशेठ पिंगळे, एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे त्यांच्यासाठी. आपली संगीत व गायन विषयाबद्दल असलेली आवड, त्यासाठी केलेले कार्य, तसेच गायन क्षेत्रात आपण मिळवलेले इतके यश यासाठी खऱ्या अर्थाने हा सत्कार सन्मान करण्यात येतोय. नरहरी महाराजांवरती असलेले एक गाणं जे त्यांनी संगीत गुरु
आहेत आणि इंदुताई ओवळशेठ आम्ही प्रतिभा व्यक्तिमत्व असो तिने शिकवलेलं आहे. टीव्ही अँकर, तिने झी 24 तासवर अँकर म्हणून काम केलेले, प्रेझेंटर अँकर म्हणून TDX कार्यक्रमात सहभागी झालेले.
विनंती आहे. ओम वडनेरे.
सगळा सोहळा अजून चालू आहे, सोहळा थांबणार नाही, असा चालू राहणार आहे. श्वेता राजू वडनेरे, श्वेता राजू वडनेरे, आपण इकडे उपस्थित असाल तर आपण लवकरात लवकर यायचं. आपण इथेच थांबायचंय मंचाच्या बाजूला.
मला कार्यक्रमात जायचं, तिकडे ऑलरेडी कलेक्टर पोहोचलेले आहेत आणि मी ऑलरेडी मला एक तास उशीर झालेला आहे. पण मी आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देऊन आणि बाकी विद्यार्थ्यांचा पुढे आमचे सुहास शिरसाट साहेब आहेत, डॉक्टर वानखेडे साहेब आहेत, सोनारजी आहेत, हे सगळे करतील एवढी त्या ठिकाणी विनंती करून जातो. धन्यवाद.
संस्कृती संदीप पुंडलिक, स्वानंदी श्रीकांत वडनेरे, दाभाडे, विवेक प्रकाश दाभाडे, उर्वी मुकुंद दंडगवाळ, उर्वी मुकुंद दंडगवाळ, उर्वी सोमनाथ शिवाजी विस्पुते, सोमनाथ शिवाजी विस्पुते, सोमनाथ शिवाजी विस्पुते, सोमनाथ शिवाजी विस्पुते, भाग्यश्री नारायण बागुल, भाग्यश्री नारायण बागुल, तेजस्विनी तेजस्विनी अजय वडनेरे, दिव्या मच्छिंदर विस्पुते, तेजस्विनी विस्पुते, राधिका गणेश विस्पुते, राधिका गणेश विस्पुते, चंचल प्रकाश चंचल प्रकाश आर्य दाभाडे, शिवम संतोष वानखेडे. जिकडे कुठे उपस्थित असाल फक्त तुम्ही हात दाखवून सांगायचे उपस्थित आहे. वेदांत जितेंद्र बाबू, वैष्णवी छोटू सोनार, वैष्णवी छोटू सोनार. पालक उपस्थित असेल तरी चालेल. शील भालेराव, सगळ्यांच्या जेवणाची व्यवस्था झाली आहे, त्यामुळे आधी पुरुष मंडळी सगळे जेवणासाठी जातील आणि मग महिला. सोहम सुशील भालेराव, अहिरराव, अनिरुद्ध देवेंद्र अहिरराव, स्नेहल हरिभाऊ दंडगव्हाळ, स्नेहल हरिभाऊ दंडगव्हाळ, दीपाली सोमनाथ निकम, दीपाली सोमनाथ निकम. सगळ्या.
मी तुम्हाला हेल्थविषयी माहिती सांगणार आहे की आवाज येतोय सगळ्यांना? ठीक आहे. आपण कधी हायड्रोथेरपी ऐकलंय का? मी लार्ज इंटेस्टाईन विषयी तुमच्यासोबत बोलणार आहे. आपलं जे मोठं आतडं आहे त्याला आपण लार्ज इंटेस्टाईन म्हणतो. आपण आपल्या गाडीची जशी सर्व्हिसिंग करतो त्या टाईपमध्ये आपण कधी विचार केलाय का की आपल्या पोटाची, आपल्या बॉडीची पण सर्व्हिसिंग करायची गरज आहे? तर आता मी त्याच्या रिलेटेडच तुम्हाला इन्फॉर्मेशन सांगणार आहे. तर थेरपी म्हणतो. यामध्ये आपण काय करतोय, अनस्कोपद्वारे यामध्ये आपण काय करतो, 40 मिनिटांची थेरपी असते. आपलं पूर्णपणे मोठं आतडं आपण पाण्याने क्लीन करतो, त्याला आपण हायड्रोथेरपी म्हणतो. याचा.